जनसेवा गट गोटेगाव मधील सर्व सदस्यांना जय हरी, रामराम, नमस्कार. मी आज आपल्या गावाच्या शेजारी असलेले मौजे सुकळीगाव या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आलेलो आहे. तर त्या शाळेचं दर्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ही शाळेची कमान आहे आणि गेट म्हणजे स्वर्गीय सौ सुमनबाई व्यंकटराव गायकवाड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे सुपुत्र श्रीयुत बिभीषणराव व्यंकटराव गायकवाड यांनी ही शाळा बांधलेली आहे. साधारणतः या शाळेचं क्षेत्रफळ हे गोटेगावच्या जिल्हा परिषद शाळेच्या तुलनेत कमी आहे, तरी पण या शाळेला 1 कोटी रुपयेच्या जवळ हा खर्च आलेला आहे. तर चला, मी तुम्हाला या शाळेचं पूर्ण दर्शन घडवून आणत आहे. इथे गेटमधून एंट्री झाल्या झाल्या हा मुख्य रस्ता. इथे विद्यार्थ्यांना चप्पल, बूट वगैरे सोडण्यासाठीची ही जागा आहे. आता या रस्त्याच्या डाव्या बाजूला हे जे दिसत आहे हे क्रीडांगण आहे. बघा, असं वाटतं जणू काय एखाद्या बगीचेमध्ये आल्यासारखं दर्शन होतं. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत, शोभेची झाडे आहेत. तसेच ज्या भिंती आहेत त्या बोलक्या भिंती आहेत आणि त्यामध्ये सर्व असे म्हणजे भारतीय क्रांतिकारक, समाजसुधारक, राजे छत्रपती शिवाजी महाराज, आंबेडकर असतील, गाडगे बाबा, महात्मा ज्योतिबा फुले, missile man Doctor APJ Abdul Kalam असे सर्व जे प्रतिष्ठित त्यांचे इथे भित्तिचित्रके दिलेले आहेत. आता हा शाळेचा मुख्य प्रवेशद्वार आहे, पण त्या अगोदर इकडं पाहूया, इकडली उजवी बाजू बघा. येथे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी हे क्रीडा साहित्य म्हणता येईल, घसरगुंडी छोटी मोठी वगैरे इतर. आता हा जो भाग आहे हा परिपाठाचा भाग आहे. बघा, परिपाठ या ठिकाणी जो शाळा भरल्यानंतर दररोज परिपाठ होतो. हे व्यासपीठ आहे. तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम या व्यासपीठावरती होत असतात आणि हा शाळेचा परिसर आहे. जिल्हा परिषद शाळा मौजे सुकळी येथील मुख्याध्यापक श्रीयुत आवाड सर आणि सहशिक्षक श्रीयुत कोटावळे सर यांच्या प्रतिकृतीतून या ठिकाणी किल्ल्याची प्रतिकृती केलेली आहे. साधारणतः हा प्रतापगड असावा अशी प्रतिकृती आहे.
या ठिकाणी पाहायला मिळेल की कचऱ्याचं नियोजन म्हणजे कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत प्रकल्प आहे. म्हणजे इथं सगळा ओला कचरा, वाळका कचरा हौद केलेला आहे आणि तिथून इथे या ठिकाणी आउटलेट काढून दिलेलं आहे, खालून पाईप दिसतो. आणि इथं शाळेचं छोटासा मळा आहे. बघा, इथं लिहिलं सुद्धा शाळेचा छोटासा मळा. यामध्ये वेगवेगळ्या मी मागे एकदा आलो होतो, भेट दिली होती शाळेला, त्यावेळेस इथं कोथिंबीर, मेथी वगैरे होती. आता ह्यावेळेस इथं फुलकोबी दिसत आहे. तर बघा, पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे, ड्रीप सिस्टम, शाळेचा मळा. म्हणजे ही फळभाजी इथे कोणतीही पालेभाजी असो, फळभाजी असो, हिचा उपयोग जे विद्यार्थ्यांना दुपारच्या भोजनासाठी जे शालेय पोषण आहार आहे त्याच्यामध्ये या भाज्यांचा समावेश केला जातो. अप्रतिम अशी प्रतिकृती आहे. तर या जी कंपाऊंड आहे किंवा भिंत आहे, तटभिंत, या एक उजव्या बाजूला प्रत्येक खेळाचे असे चित्र दिलेले आहेत. त्याच्यामध्ये फुटबॉल, टेनिस, क्रिकेट वगैरे, हॉकी, रेसिंग वगैरे अशा प्रकारे इकडे समोर निसर्गचित्र हे दिलेले आहेत. अशा प्रकारे अप्रतिम अशी शाळा खरोखरच इथं आल्यावर असं म्हणजे मी ज्यावेळेस इथं गतवर्षी शाळेला अध्यापनाचं काम करत होतो त्यावेळेस सकाळी 10ला आल्यानंतर 4 वाजलेले सुद्धा म्हणजे समजत नसत, इतकं म्हणजे हे असं खूप असं छान शाळा, अप्रतिम शाळा या ठिकाणी आहे असं म्हणता येईल. आता आपण मुख्य प्रवेश गेट किंवा प्रवेशद्वारातून शाळेच्या आत प्रवेश करत आहोत. आता या ठिकाणी बघा, ध्वजारोहणासाठी हे दिलेलं आहे ध्वजारोहक, त्याला स्टँड म्हणता येईल. इकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे क्रीडांगणाकडे, इकडे ध्वजारोहणाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तसेच इकडं आधी बाहेरील बाजू दाखवतो. बघा, हे रस्त्याच्या कडेने सुशोभित अशी झाडं लावलेली आहेत. खूप छान नियोजन आहे. याचं संपूर्ण श्रेय येथील शिक्षक मंडळींना जातं. आता ही समोर आपण पाहत आहात ही किचन रूम आहे. इथे दुपारचं शालेय पोषण आहाराचं स्वयंपाक सुरू आहे. मग रंजना
आता गोटेगावला ड्युटी.
नाही, नंतर बोलतो. या ठिकाणी हे स्वच्छतागृह आहे. सर्व सुसुविधायुक्त युक्त असं हे आहे. इकडं मुलींसाठी आहे आणि समोर मुलांसाठी आहे. तसेच कमोड शौचालय वगैरे बघा, इथं हातपाय धुण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. तसेच इथं तुम्हाला बघायला मिळेल विद्यार्थी बेसिन म्हणजे हात धुण्यासाठी हे दोन इकडले हे मुलांसाठीचे आहेत आणि हे मुलींसाठी म्हणजे विद्यार्थिनींसाठी हे साबण, हँडवॉश स्टेशन वगैरे दोन्हीकडे तुम्हाला बघायला मिळेल. अशा प्रकारे ही शाळा किचन शेड सर्व सुविधा युक्त असं हे शाळा बनवलेली आहे. अशोभनीय म्हणजे शोभनीय अशी हे अदृश्य आहे, म्हणजे दृश्य आहे. तसेच यामध्ये <clears throat> आता आपण शाळेच्या प्रवेशद्वारामध्ये जात आहोत. बघा, सर्वप्रथम आपण कार्यालयाकडे. खूप छान इथं विद्यार्थ्यांना ही व्यवस्था केलेली आहे आणि इथे सुद्धा बोलक्या भिंती आहेत. कार्यालयाला नाव रायगड कक्ष दिलेलं आहे, दुर्गराज रायगड. चला, मी तुम्हाला प्रत्येक वर्ग दाखवतो. आता इयत्ता पहिली दुसरीसाठी हा शिवनेरी कक्ष आहे बघा. तर यामध्ये व्यवस्था कशी आहे बघा. एक शाळा ही खरोखरच बघण्यासारखी शाळा आहे. बोलक्या भिंती, प्रत्येक विद्यार्थ्यांना आसन व्यवस्था बसण्यासाठी, शूज वगैरे, टेबल, अशा प्रकारे हा शिवनेरी कक्ष आहे इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी. ग्रामीण भागातील शाळा असल्यामुळे बघा, इकडलं स्वतंत्र इकडे या बाजूला सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तसेच प्रतापगड कक्ष, प्रतापगड कक्ष हा इयत्ता तिसरी व चौथी यांचा एकत्रित आहे. बघा, ह्यांची आसन व्यवस्था थोडी काय म्हणता येईल त्याला, गोलमेजसारखी केली आहे. म्हणजे मध्ये सर्व विद्यार्थी हे बाकड्यावरती बसणार आणि मध्ये मोकळी प्रशस्त अशी जागा आहे. शाळेचं शैक्षणिक साहित्य वगैरे, बोर्ड, अशा प्रकारे. आता यांच्याकडे वर्ग शिल्लक आहेत, परंतु यांनी तिकडे भांडारगृह केलेलं आहे बघा. सिंधुदुर्ग कक्ष, सिंधुदुर्ग कक्ष हे भांडारगृह या ठिकाणी शाळेचं जे साहित्य आहे. विशेष म्हणजे बघा, जे सिलिंग आहे म्हणजे छताची खालील बाजू, त्यावरती सुद्धा माहिती दिलेली आहे. यामध्ये स्वर आहेत, अ आ इ. इथे कला म्हणजे कलेचे काय काय प्रकार आहेत ते दिलेले आहेत. हे तुम्हाला मी दाखवत आहे, छतावरचं दाखवत आहे. छताचे म्हणजे आपण ज्या ठिकाणी फॅन लावतो त्या ठिकाणचं हे दृश्य आहे. बघा, इथे जे आपली संविधानाची काय म्हणतात प्रस्ताविका आहे त्याच्यामधील हे तत्त्व दिलेले आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुता वगैरे. येथे हा तुम्हाला एक आकृती, जे भौमितिक आकृती आहेत त्यांचं ते बघायला मिळेल. इथं ऋतुचक्र आहे.
बघा, इथं सक्सेस मिळवण्यासाठी कशा स्टेप आहेत ते दिलेलं आहे. राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे वृक्ष संवर्धनाविषयीचं हे भित्तिचित्र खूप छान मनमोहक आहे. शाळेची घंटा. आता आपण कार्यालयाच्या पूर्वेकडील भाग बघितला, आता आपण पश्चिमेकडे जात आहोत. आता या ठिकाणी भारताचे संविधान आहे. बघा, राष्ट्रीय प्रतीकं दिलेली आहेत. वाघ म्हणजे आपला जो प्राणी आहे तो राष्ट्रीय प्राणी म्हणजे तो दिला आहे. तिरंगा ध्वज, आपलं चलन भारताचं, राष्ट्रीय खेळ, पक्षी, राष्ट्रीय पक्षी, आपलं जे प्रतीक आहे अशोक चक्र, स्तंभावरील जे अशोक चक्र आहे ते स्तंभ शीर्ष आहे आणि आपला फळांचा राजा आणि हा सिंहगड कक्ष आहे. याच्या बाहेर लिहिलं आहे आपले सहर्ष स्वागत आहे. आणि वरती सिलिंगला ज्या मुख्य दिशा आणि उपदिशा आहेत त्यांचं या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आता हे सभागृह आहे, आपण सभागृहामध्ये जाऊयात. या ठिकाणी बघा, प्रोजेक्टरची व्यवस्था या ठिकाणी आहे. खूप छान अप्रतिम असं हे दृश्य बघायला मिळतं. इथे हे विद्यार्थी यांना प्रोजेक्टरच्या सहाय्याने या ठिकाणी ही सर्व अशी म्हणजे विद्यार्थ्यांचे जे शैक्षणिक उपक्रम आहेत ते याद्वारे दाखवले जातात. इथे शाळेचं संगणक वगैरे, म्हणजे माझी जी संकल्पना आहे आधुनिक शाळा, त्याचं या ठिकाणी बघा सगळं पूर्ण स्वयंचलित आहे. हो का, हे कीबोर्डवर बघा तुम्ही, हे चालू आहे, कॉम्प्युटर यंत्रणा सुरू आहे, हे कीबोर्ड वगैरे. आणि या ठिकाणी असं प्रशस्त असं हे सभागृह म्हणजे कार्यक्रमाचं सभागृह म्हणता येईल. आणि हे बसलेले विद्यार्थी अशा प्रकारे अप्रतिम की आपल्याकडं शब्द नाहीत सांगता येणार असे अशा प्रकारची ही शाळा आहे. तर अशा प्रकारची शाळा ही मौजे सुकळी, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. तर आज अशी म्हणजे माझा एक विचाराधीन मुद्दा होता की जिल्हा परिषद शाळा गोटेगावची सहल मौजे सुकळी गावच्या जिल्हा परिषद शाळेला आणून इथल्या शाळेचं दर्शन विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, तसेच गावकऱ्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून, तसेच हा व्हिडिओ मी फेसबुकला तसेच फेसबुक Madan Borade आणि यूट्यूब Madan Borade या ठिकाणीसुद्धा अपलोड करणार आहे. तर अशी ही शाळा बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अव्वल शाळा आहे. सर्व सुसुविधायुक्त शाळा ही या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण लाईक, शेअर, कमेंटच्या माध्यमातून कळू शकता. मी तुर्तास या ठिकाणी आपली रजा घेतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.